होय, पक्ष कोणताही, झेंडा मात्र आमचाच असं ठासून सांगतायत Pise झेंडेवाले. तास तासाला पक्ष बदलणाऱ्या राजकीय नेत्यांना बंडांचे झेंडे घेण्यासाठी सोलापुरातील Pise झेंडेवाले तयारच आहेत. त्यामुळंच एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले नेते आणि त्यांचे झेंडे Pise यांच्या दुकानात एकाच छताखाली गुण्यागोविंदाने राहत आहेत. निवडणूक म्हटलं की झेंडे, शाल, फेटे आलेच. इकडे तिकडे वातावरण निर्माण करण्यासाठी झेंडे महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळं पिसेंच्या झेंड्याला यंदा चांगलीच मागणी आहे. गेल्या 15 वर्षापासून मी झेंडे विक्रीचे काम करतोय. आता निवडणुकीत आमच्या झेंड्यांना चांगलीच मागणी असल्याचं Ganeshpise यांनी सांगितलं.
12 ते 15 वर्षापासून आपण हे झेंड्याचं काम करतो आहे आणि रेग्युलर आपण सर्व धार्मिक झेंड्यांचं काम करतो आहे, म्हणजे ओम, राम, हनुमान. आणि ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस 6 महिन्या आधीपासून आपण तयारी करतो इलेक्शनची. सर्व म्हणजे स्थानिक इलेक्शन आहे का दिल्ली लेवलचं इलेक्शन आहे त्या हिशोबाने. आणि आता जसं खासदारकीचं इलेक्शन आहे त्याला राष्ट्रीय पक्षांची मागणी जास्त असते, जसे काँग्रेस, BJP आणि मग स्थानिक राष्ट्रवादी आणि शिवसेना त्यांचं पण मागणी असते. काही अपक्षांचे पण बनवतो, काही काही अपक्ष भरलेले असतात. गेल्या 6 ऑगस्टपासून आपण काम चालू केलं आहे, ऑगस्टपासून तयारी चालू केली. सगळं पॅक आहे आपलं माल, सगळं काँग्रेस, BJP आणि प्रादेशिक जे आपले 2 पक्ष आहेत तर, आणि कर्नाटकचे 1-2 पक्षांचं पण आपल्याकडे माल आहे. झेंडे सोडून आपल्याकडे प्रचारचे इतर सर्व साहित्य आहेत, जसे बॅचेस येतात, रिस्ट बँड येतं, किचेन येतं, हां, लेडीज एसेसरीज येतात, जसे क्लिप्स येतात, हेअर बोज येतात. असं प्रचार साहित्य भरपूर आहे. IPL म्हणून एक नवीन आयटम आहे, ते आलं आहे, मास्क येत आहे, भरपूर प्रचार जे आता जसं नवीन नवीन आता मोबाईल कवर्सची डिमांड आहे, मोबाईल कवर्स आहेत, हायटेक आहे, डेमो मशीन आली आता, डेमो मशीन आली आणि सॉफ्टवेअरचे पण कामं होतात आता, आजकाल सॉफ्टवेअरचे पण कामं होतात.
Solapur च्या हिशोबाने प्रचारात आता सध्या म्हणजे काँग्रेसची मागणी जास्त आहे प्रचारांसाठी आणि मग त्यानंतर खालोखाल भाजप, भारिप बहुजन महासंघ हे सर्वांची मागणी आहे. आता भारिपचं पण कॅन्डिडेट आहे, आता BSP candidate आहे आणि Solapur सोडून आपल्याकडे इतर माढा आहे, परत उस्मानाबाद आहे, गुलबर्गा आहे आणि ह्या साईडला विजयपूर, हो इतर तिथून पण येतात ना, सांगली आहे, सगळीकडून येतात मागणी. लातूरचे दोन्ही सीट्स आहेत आपल्याकडं, लातूर आहे, बीड आहे. प्रचार तर हे ट्रेडिशनल प्रचार साहित्य तर राहणारच. मेन जे झेंडा आणि गळ्यातलं जे स्कार्फ आहे ते सर्वात मेन आहे ना. आणि आता जसं दल बदलू जातात त्याने झेंडा हातात घेऊनच फोटो काढतात. आता हे एक नवीन ट्रेंड झाला आहे, झेंडा हातात देणं. झेंडा हातात, जे पार्टी चेंज झाली त्याने झेंडा हातात देतो.
सस्नेह निमंत्रण विवेकानंद प्रतिष्ठान अक्कलकोट आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा रविवार दिनांक 31 मार्च 2019 रोजी करण्याचे योजिले आहे. तरी आपण परिवारासह उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत ही प्रार्थना. विवाहस्थळ वरिष्ठ प्राथमिक शाळा प्रांगण, एवन चौक, अक्कलकोट. अक्षता मुहूर्त सायंकाळी 6:41. प्रीतिभोजन श्रीमंत राणी निर्मल राजे कन्या प्रशाला, अक्कलकोट, सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत. निमंत्रक सचिन कल्याण शेट्टी व समस्त विवेकानंद परिवार.